काय रे आरव? काय
ओ बाई बापा बापा, झाड तुटलं.
काय? अरे कसं काय रे?
काय माहित कसं तुटलं.
आयला किती गाड्या चमल्या पाहिजे त्याच्या खाली, झाडाखाली. हा
आता एकच काय गाड्या इथं.
कसं काय तुटलं असले?
अहो बस गेली ना इकडून, फांटीच तुटून गेली इथली.
हां किती गाड्या आहे मोज बरं झाडाखाली,
हा मस्त येईल का?
मोज ना किती.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
10 गाड्या आहे का? तो लाईटीचा पोल आहे पाय ना, तो पण पाय ना पडलाय है ना.
ते या लोकांच्या गाड्या कस काय काढायच्या?
हां झाड आता वरती करावं लागेल ते.
कस काय?
हा ना, पोल बी गेलाय डायरेक्ट गाडीवर. भाऊ तुझी गाडी नव्हती ना?
नाही नाही, आपली नाही, आपल्या गाड्या नाही.
हा <laughs>
आमच्या गाड्या नव्हत्याच.
हवेने पडलं असेल ना?
हवेने पडलं ते.
हवा जोरात आली ना त्याच्यामुळे पडलं ते.
तिकडं गाड्या किती तिकडे,
हा ना, हे लयच गाड्या आहे सावलीच्या लावल्या होत्या लोकांनी.
आपाप पडलं ते.
बाबाची बरं गाडी निघून गेली.
या बाबा इकडे तिकडे तार ते.
हा ना.
फॉरवर्ड राहिले का?
यो इकडे ना, इकडे ना. वा, हा पोळच गेला डायरेक्ट.
याला काय धडक बसली काय गाडीची? गाडीची धडक बसली काय? धडक बसल्याशिवाय नाही असं पडणार.
आणि तिथे इंटरनेटच आहे का?
हां हे लाकूड पाय ना आरो, इथून पाय ना कसं तुटलं इथून. हा नको,
इकडे कचरा झालाय बा, आपण तिथे.
त्या बाबाने बरं गाडी काढली पटकन आहे ना. बाकीचे किती गाड्या अटकल्या पाय ना मध्ये आरो, मध्ये पाय ना किती गाड्या अटकल्या,
पोल इकडे, पोलच्या खाली.
किती गाड्या आहे?
1 2 3. मम्मी
हा बरं झालं आपली गाडी तिकडे लावली आहे ना आपण.
अरे बाबा त्या स्कूटीला.
का रे आरो, आपली गाडी बरं झालं लांब लावली आहे ना आपण.
हा आई म्हणजे
<laughs>
मी चालले इथं व्हिडिओ
आता हे गाडीवाले कुठे गेले? आरो इकडे, तिकडे नको जाऊ. हे गाडीवाले कुठे गेले सगळे?
शाळेमध्ये.
हा ते सरांचा हे आहे ना सत्कार आहे आज, रिटायर हो राहिले निकम सर, तिकडे गेले ना सगळे गाडीवाले.
हा तिथे तर नवनाथ केरू विकम सर लिहिलं.
हा निकम सर हे मुख्याध्यापक आहे ते हायस्कूलचे. आता हे गाडीवाले लोक आल्यावर पाहिल्यावर म्हणतील अवघडच झालं आहे ना. हां
हा लाईट काढून घ्यायचं का?
लाईट काढायला बरं, ते लाईटीला करंट नाही ती, नाही तर करंट आला असता इथं माहिती का?
अख्ख्या गाडी जळून गेला असते.
मग हे गाडीचं पाय ना कसं आहे, खोपडी तुटली का रे?
कोणत्या या गाडीची?
हां हां
नाही हो, इथं एक खोपडी.
नाही ना.
ई बाबा,
कोणत्या गाडीत जास्त नुकसान आहे?
त्या स्कूटीवाल्याची मोकार स्क्रॅच पडेल तिथं.
हा ना, हा पोलवरची लाईट पाहिजे ना, तो पण आलाय खाली पाहिजे ना.
हो बाप्पा, टिक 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 डायरेक्ट ग्राउंड मध्ये टाकली.
बरं चला आता ऊन झालंय लय बरं का, चल घरी आता.
चल.
चल.